जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, त्या विश्वशक्तीचं नाव आहे नारी. चहूकडे प्रकाश देऊन जगतास ती उद्धारी, त्या विश्वशक्तीचं नाव आहे नारी. महिला म्हणजे वात्सल्य, महिला म्हणजे मातृत्व, महिला म्हणजे कर्तृत्व, महिला म्हणजे शौर्य, महिला म्हणजे सामर्थ्य, महिला म्हणजे पूर्णत्व. आज जगभरामध्ये महिला या सर्व क्षेत्रात अग्रेसर आहेत. अगदी शेतीपासून ते यंत्रातंत्रांपर्यंत सुद्धा त्या पोहोचल्या आहेत. त्या सक्षम पद्धतीनं जगाचा कारभार चालवत आहेत. आज याचंच उत्तम उदाहरण पाहायचं झालं तर गोविंद डेअरीच्या संचालिका श्रीमंत शिवांजली राजे नाईक निंबाळकर या अगदी सक्षमपणे गोविंद डेअरीचा सर्व कारभार सांभाळतायत. आज गोविंद डेअरीची उत्पादने साता समुद्रापलीकडे जाऊन गोविंद डेअरीच्या नावाचा डंका वाजवत आहेत. आज जगभर गोविंद डेअरी एक नामांकित दुग्ध उत्पादक कंपनी म्हणून नावलौकिक कमवत आहे आणि या पाठीमागं आदरणीय श्रीमंत शिवांजली राजे नाईक निंबाळकर यांचा मोठा संघर्ष, चिकाटी आणि सचोटी होती आणि त्यांचा सर्वसमावेशक दृष्टिकोन होता. याचंच फलस्वरूप म्हणून गोविंद डेअरीने अनेक पुरस्कार मिळवले आहेत आणि सर्व दुग्ध उत्पादक कंपन्यांमध्ये आपली एक आगळी वेगळी ओळख निर्माण केली आहे. आदरणीय श्रीमंत शिवांजली राजे नाईक निंबाळकर यांचं एक नेहमी स्वप्न राहिलं आहे की माझ्या गोविंद डेअरीच्या ग्रामीण भागातील महिला भगिनी या सक्षम झाल्या पाहिजेत. त्यांनी घरचा उंबरठा ओलांडून एक नवी ओळख निर्माण केली पाहिजे. यासाठी त्यांनी महिला सक्षमीकरणाचं काम हाती घेतलं आणि गोविंद डेअरीच्या माध्यमातून गावोगावी जाऊन महिलांसाठी मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित केले. त्यांनी तंत्रशुद्ध पशुपालन शिकावं यासाठी त्यांना विमानाने पंजाब अभ्यास दौरे केले. त्याचबरोबर अभ्यास सहलींचं आयोजन केलं आणि स्त्रियांना सक्षम कसं करता येईल यासाठी नेहमीच काम केलं. आज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून अशाच रणधुरंदर गोविंद डेअरीच्या महिला आज पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करून अगदी समर्थपणे त्यांचं कुटुंब चालवत आहेत. पशुपालनामध्ये नवी क्रांती करत आहेत. आज त्या उत्तम पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतायत. त्यामध्ये उत्तम चाऱ्याचं व्यवस्थापन, कालवडींचं संगोपन, वासरांचं संगोपन, त्याचबरोबर पशूंच्या आरोग्याचं व्यवस्थापन, त्याचबरोबर नोंदी, ब्रीडिंग अशा सगळ्या पशुपालन आणि दुग्ध व्यवसायातल्या गोष्टी त्या अगदी तरबेजपणे करतायत. आज शेतीमध्ये खुरपणी करत असताना सुद्धा त्यांच्या एका हातात मोबाईल आणि दुसऱ्या हातामध्ये खुरपं आहे. आज त्या तंत्रशुद्ध पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतायत. आज त्या या पशुपालनातून मुलामुलींचं शिक्षण, घरकुटुंबाचा खर्च, मुलामुलींचं लग्न आणि घरातील इतर सुखसुविधा आणि मनातील स्वप्न या पशुपालन आणि दुग्ध व्यवसायाच्या जोरावरती पूर्ण करतायत आणि गोविंद डेअरीच्या प्रगतशील महिला दुग्ध उत्पादिका म्हणून नाव लौकिक कमवत आहेत. गोविंद डेअरीच्या अशा या सामर्थ्यवान आणि कर्तृत्ववान महिलांना गोविंद डेअरीचा मानाचा सलाम. गोविंद डेअरीच्या सर्व महिला भगिनींना महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने मी माझ्या सर्व महिला भगिनींना माझ्यातर्फे आणि गोविंद मिल्कच्या तर्फे खूप खूप शुभेच्छा देते. Thank you.